बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना आज शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होत आहे अशी माहिती दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत केंद्र सरकारने जे काही मंजूर केलेला पीक विम्याची हा दुसरा टप्पा आहे. आज दुपारी दोन वाजेपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम वितरित सुरू होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता ज्या शेतकरी मित्रांनो बघा अद्यापही पीक विम्याचे एकही रुपया मिळाला नाही त्यांच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा हे वाट पाहत होते की आमच्या बँक खात्यात बघा pik vima jama झाला नाही. आणि शेतकरी मित्रांनो बघा हेक्टरी सतरा हजार रुपये pik vima आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आता दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा प्रलंबित pik vima आहे जो सोडवण्यासाठी आज मुहूर्त लागल्याचं दिसत आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा स्टेट बँक ऑफ इंडिया व तसेच बघा पोस्ट, पोस्ट बँक, तसेच बघा महाराष्ट्र बँक, बँक ऑफ इंडिया, तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सरकारी बँक अशा विविध बँकांमध्ये आता खातं असल्यास सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला लागलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याचे खातं व तसेच बघा आज शेतकरी मित्रांनो मागील महिन्यापासून बघा अनेक शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते की परंतु बघा शेतकऱ्याच्या खात्यात pik vima jama झाला नव्हता. पत्रकारांनी याबद्दल विचार केल्यावर मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला तातडीने आदेश दिलाय की हेक्टरी एकूण बघा वीस हजार रुपये pik vima शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला माहिती दिली आहे. कारण बघा आता मुख्यमंत्र्याचा आदेश म्हणजेच जे अंतिम निर्णय असतो त्यामुळे आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने सोळा जिल्ह्याची यादी जाहीर केली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी पीक विम्याचा दुसरा टप्पा आज सुरू झाला आहे. त्यामुळे या सोळा जिल्ह्यामध्ये समाविष्ट असलेल्या सर्वच पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता pik vima jama होत आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे व तसेच बघा आता तुम्ही pik vima आज येईल उद्या येईल अशा फक्त वाट बघत होते, परंतु ठामपणे कोणी सांगत नव्हतं की बघा खरंच आता मात्र मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकारांना परिषदेत घेऊन ही थट्टा सांगितली आहे की आता pik vima आज दुपारी दोन वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता जमा होत आहे. जर तुम्ही दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसमध्ये कधीही pik vima भरलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट pik vima सोडण्याचा मुहूर्त लागलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की बघा आता पीक विम्यासाठी पात्र ठरलेले सोळा जिल्ह्याची यादी बँकेने देण्यात आलेली आहे आणि यामध्ये बघा दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षाची यादी आहे. आता केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे हे तीन वर्षाचा प्रलंबित pik vima आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आज जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी ही अंतिम निर्णय घेण्याचा दिसत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात pik vima मिळाला नसेल व तसेच कमी मिळाला असेल तर शेतकरी मित्रांनो आता दुसऱ्या टप्प्यात दोन वाजेपासून सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जे कर राहिलेला pik vima आहे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता प्रतीक्षा करत आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता प्रतीक्षा बघा आता प्रत्येक पिकानुसार पीक विम्याची रक्कम वेगळीच असणार आहे. म्हणजेच की बघा तुमचं पिकाचे दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसमध्ये झालेले नुकसान आहे, अर्ज भरताना नोंदवलेले पिकानुसार तुम्हाला pik vima मिळेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवटच माहिती बघतात, त्यामुळे त्यांना कोणत्या पिकाला किती pik vima मिळणार आहे हे समजतच नाही. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्र्यांनी थट्टा आदेश काढण्या काढण्याचा हे निर्णय अंतिम झाला आहे की आता शेतकरी मित्रांनो आता खरोखरच आता भात पिकासाठी किती pik vima मिळणार आहे व तसेच आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे, तसेच बघा किती हेक्टरी pik vima मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात किती पैसे मिळणार आहे हे सुद्धा आपण सांगणारच आहोत. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता भात पिकासाठी आता उदाहरणार्थ बघा भात पीक हे सर्वात जास्त सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरीमध्ये घेतला जातो आणि त्या बघा दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसमधील जे काय नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपयापर्यंत pik vima आता शेतकऱ्याच्या खात्यात आज दुपारी दोन वाजेपासून जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यासाठी ही खरोखरच एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बघा बाजरी पिकासाठी नुकसान झालेले असेल तर बाजरी पीक शेतकरी मित्रांनो सर्वात जास्त म्हणजे बघा सोलापूर, सांगली या जिल्ह्यात गेले घेतलं जातं आणि त्या पिकासाठी बघा बाजरी पिकासाठी बघा हेक्टरी बत्तीस हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. व तसे बघा आता शेतकरी मित्रांनो भुईमुग पिकाचे जे तुमचे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला बघा हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये तीन वर्षाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा आज खरंच अर्थातच सुरू झालेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यासाठी आजचा दिवस गोड होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा सोयाबीन पिकासाठी नुकसानासाठी जर तुम्ही दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीसमध्ये pik vima भरला असेल तर तीन वर्षाचा मिळून हेक्टरी पंचावन्न हजार रुपये सर्वोच्च मोठा pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच बघा मूग पिकासाठी दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीसमध्ये नोंदणीसाठी थट्ट अठ्ठावीस हजार रुपये तीन वर्षाचे एकत्रपणे pik vima शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा आता उडीद पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये हेक्टरी हे pik vima मिळणार आहे. तसेच बघा तूर पिकाचे शेतकरी मित्र तुमचं नुकसान झालं असेल तर सत्तेचाळीस हजार रुपये तीन वर्षाचा प्रलंबित pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच बघा कापूस पिकासाठी हेक्टरी तीन वर्षाचा मिळून साठ हजार रुपये pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. आता सर्वाधिक pik vima शेतकरी मित्रांनो कोणत्या पिकाला मिळाला आहे? आता बघा जर शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का फक्त ही pik vima या सोळा जिल्ह्यातच मिळणार आहे. जर बघा ज्या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा होत आहे त्यात बघा नंदुरबार, नागपूर, परभणी, यवतमाळ, बीड, जालना, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर व तसेच त्याला म्हणतात औरंगाबाद असे म्हणतात पहिले, ठीक आहे. या आठ जिल्ह्याचा समावेश आहे. व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, नाशिक, अकोला आणि अमरावती या अन्य अन्य आठ जिल्ह्याचा पात्र शेतकऱ्यांना या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता कोणत्या शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता या सोळा जिल्ह्यात हे पीक विमा मिळणार आहे. मागच्या वेळेस बघा पहिल्या टप्प्यात शेतकऱ्याला काही शेतकऱ्याला पैसे जमा झाले नव्हते, कमी पैसे जमा झाले होते. तर शेतकरी मित्रांनो या दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्याला आता डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सतरा हजार हेक्टर अशा प्रकारे शेतकऱ्याला आता पीक विमा मिळणार आहे. उदाहरणार्थ शेतकरी मित्रांनो बघा तुमचं एक हेक्टरचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला सतरा हजार रुपये अशा प्रकारे बँक अका बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. कारण की सरकारने बघा आता दोन वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सगळ्याच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचे सोयाबीन पिकाचं नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा आता बघा शेतकरी मित्रांनो पंचावन्न हजार रुपये म्हणजे की सर्वाधिक रक्कम सोयाबीन आणि कापसासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याचं बघा कापूस व तसेच बघा सोयाबीन या दोन पिकाचं नुकसान झालं असेल तर या दोन पिकासाठी सर्वाधिक रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजे की सर्वाधिक जास्त पीक विमा त्यांना मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, तर ज्या शेतकरी बघा त्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला आहे पण शेतकरी मित्रांनो उदाहरणार्थ कमी मिळाला आहे, अशा शेतकऱ्याला सुद्धा आता डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात बघा हे जे काय कमी पैसे मिळाले ते त्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला अजूनसुद्धा पीक विमा मिळाला नसेल तर बघा दोन वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत तुम्हाला तयार राहायचं आहे, कारण की तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट आज पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा आजच पैसे जमा झाले की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला डायरेक्ट सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.